व्यवस्थापन आपण हाकलावं आणि आमचं बौद्ध व्यवस्थापन त्या ठिकाणी आपण ठेवावं अशा पद्धती माननीय चंद्रकांत हांडोरे साहेब हे स्वतः या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. तसेच या आंदोलनामध्ये अनेक आंदोलनामध्ये ज्यांनी सहभाग घेतलेला आहे असे सर्वच या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत आणि आपण सर्व या आंदोलनामध्ये सहभागी व्हायचं आहे. जास्तीत जास्त संख्येने आपण या आंदोलनामध्ये सहभागी होऊन हे आंदोलन यासाठी आहे की गेले कित्येक दशकानुदशक जे आपलं महाब्राह्मण पंडितांनी विळखा घालून बसलेले आहेत आणि मस्जिदमध्ये मुस्लिमांचं व्यवस्थापन असतं आणि गुरुद्वारामध्ये गुरुद्वारा व्यवस्थापन असतं, परंतु आमचं हे जे बुद्धविहार आहे ते जे बुद्धविहार आहे त्याच्यामधून ते बाहेर पडायला मागत नाही. त्या विहाराला विहाराला जो नेमका फंड येतो त्या फंडावरती
आज आज हा म- महारॅली काढण्यात आलेली आहे. नेमकं काय आहे, काय मागण्या आहेत आपल्या?
बिहारमधलं जे बुद्धगयाचं बुद्ध मंदिर आहे, तथागतांचं पवित्र स्थान आहे, त्या ठिकाणी काही ब्राह्मण्यवादी मंडळीने कब्जा घेतलेला आहे. आपण बघत असाल की हिंदू धर्मा हिंदूंच्या मंदिरांमध्ये हिंदू पुजारी असतात, मुस्लिमांच्या मशिदीमध्ये मौलाना म्हणजे त्यांचे असतात लोक, ख्रिश्चनमध्ये पादरी असतात, ख्रिश्चन लोकांचे हे असतात. तर बौद्ध विहारामध्ये सुद्धा बौद्ध असले पाहिजे, बौद्ध धर्माचे लोक असले पाहिजे, परंतु दुर्दैवानं हे होत नाही. आणि हे करण्यासाठी जगभरातनं आज अशा पद्धतीचं आंदोलन या ठिकाणी होतं आहे. आणि आज या ठिकाणी पी एल लोखंडे मार्ग मुंबईमध्ये चेंबूरला आम्ही सगळे लोक, सर्व पक्षीय सर्व संघटनांचे लोक एकत्रित येऊन याचा निषेध करण्यासाठी आणि बिहारमधलं जे बुद्धाचं महाबोधी बुद्ध विहार आहे ते बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं यासाठी ही निषेध रॅली या ठिकाणी आज करण्यात येत आहे.
आ- अ, राज्यसभेचा.
हो, आता परवाच्या उद्यापासून पार्लमेंट सुरू होत आहे. निश्चितपणे राज्यसभेमध्ये हा बुद्ध विहाराचा मुद्दा मी उपस्थित करणार आहे आणि बौद्धांच्या ताब्यात मंदिर द्यावं अशी मागणी करणार आहे.